Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातम्या आहे राजकीय जगतातून. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी शिवसेना ठाकरे गटाच्या गळाला लागल्या आहेत. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यात शिवसेना उद्धव ठाकरे गट जोमाने कामाला लागला असून विशेष करून ग्रामीण भागात जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम हाती घेतले जात आहे. शालिमार येथील शिवसेना भवनमध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील निफाड तालुक्यातील गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी संपर्क प्रमुख जयंत दिंडे व जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांच्या उपस्थितीमध्ये घड्याळाची साथ सोडून हाताला शिवबंधन बांधले आहे. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश सोहळा राष्ट्रवादीला धक्का मानला जात आहे. याप्रसंगी कार्यालयामध्ये शिवसेनेचे नेते शिवा सुरासे, राजा दरेकर, नानाभाऊ जेऊघाले, महिला आघाडी जिल्हा संघटक भारतीताई जाधव आदी उपस्थित होते. प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या निफाड तालुका उपाध्यक्ष मनीषा वाघ, निफाड पूर्व सरचिटणीस सुनीता शिंदे, वनिता निर्भवने, पारुबाई लाटे, आशा पवार, वैशाली पवार, ज्योती आहिरे, मनीषा जाधव आदी सह शेकडो महिलांनी हाताला शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज येवला लासलगाव मतदारसंघातील विंचूर व लासलगाव येथील अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीतील अनेक राष्ट्रवादी महिलांचा, महिला पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यात आला. उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि भविष्यामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करायचं आहे, या भूमिकेतून आमच्या दिंडोरी लोकसभेचे संपर्क प्रमुख आदरणीय दिंडे साहेब यांच्या नेतृत्वात शिवसेना मध्यवर्ती कार्यालय नाशिक येथे शेकडो महिलांचा त्या ठिकाणी आज शिवसेनेत प्रवेश झाला. मी तमाम महिलांचं त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि अशी अपेक्षा करतो की येत्या काळामध्ये ते शिवसेनेसाठी चांगलं काम करतील, अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दराडे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.